यशापर्यंत जाण्यासाठी अनेक अडथळा येतात आणि त्यातला मुख्य अडथळा म्हणजे असतोय आपल्याला असणार ॲडिक्शन्स, व्यसन. अनेक प्रकारची व्यसनं आपल्याला असतो आणि जर व्यसनाचा एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला, एखादी गोष्ट आपण वारंवार करायला तर आपण त्याला काय म्हणतो, व्यसनाच्या आहारी गेला. अशा कोणत्या सात व्यसनं आहेत की जी आपलं जे काही सक्सेस आहे, आपलं जे काही यश आहे त्याचा कचरा करून टाकत आहे. आता आपण त्या सात व्यसनांची चर्चा करणार आहोत. त्यातलं पहिलं आहे डिजिटल ॲडिक्शन. आत्ताच्या आधुनिक युगामध्ये आपण काय करत चाललोय, मोबाईलच्या आहारी चाललोय. या डिजिटल युगाच्या मोबाईल असू दे, लॅपटॉप असू दे किंवा टीव्ही असू दे, सगळ्या गोष्टींच्या आपण आहारी चाललोय. आणि याचा इफेक्ट असा होत गेला की आपली एनर्जी लो होत चाललेली आहे. मोबाईल आपल्या सतत हातामध्ये असतोय, आपण काम करत असला की आपल्या शेजारी असतोय. ज्यावेळी नोटिफिकेशन ब्लिंक होतं, नोटिफिकेशनचा आवाज होतो, त्यावेळी आपण डिस्ट्रॅक्शन होतंय आपलं आणि आपल्या कामावरचा फोकस जातो आणि त्या मोबाईलच्या नोटिफिकेशनवर येतो. परिणाम असा होतो की जे काम आपल्याला एक तासामध्ये करायचं तेच काम आपण दोन किंवा तीन तास लावतो त्याच कामाला. आपले एनर्जी लेवल डाऊन व्हायला चालू होते. त्यामुळं डिजिटल जे काय आपल्याला व्यसन आहे ते थोडं कमी कमायचं. त्याच्या सेकंड स्मार्ट म्हणजे स्मार्टफोनचा अतिरेक वापर करणे. आपण म्हणजे आपल्याकडे स्मार्टफोनमध्ये आधुनिक भरपूर ॲप्स आहेत, भरपूर माहिती आहे. आपण युट्यूब असू दे, अनेक गोष्टी काय करतो त्याचा वापर करत असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या स्मार्टफोनचा वापरच कमी करायचा आहे. आणि तिसरी आणि महत्वाची गेम गोष्ट म्हणजे की आपण गेम बघा, आधुनिक युगामध्ये आपण जमिनी ग्राउंडमधला जो काही खेळ आहे तो विसरून चालू आहे आणि आता तोच खेळ आपण मोबाईलवर खेळायला लागलो. मोबाईलचा खेळ आपण किती वेळ खेळतो याचं भान मात्र आपण विसरत चाललोय. दोन तास, तीन तास, अनेकदा आपण बघितलं तीन तीन चार चार तास मुलं एकाच ठिकाणी बसून मोबाईलची गेम खेळत असतात. शंभर टक्के ही गोष्ट हानिकारक आहे. मुलाच्या मेंदूला हानिकारक आहे, शरीराला हानिकारक आहे आणि आपल्या जीवनाला देखील हानिकारक आहे. त्यामुळे डिजिटल ॲडिक्शन जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, थोडं कमी करायसाठी प्रयत्न करायचा आहे. त्याच्यानंतर अनेक पदार्थांचं व्यसन आपल्याला, जसं की अल्कोहोल असू दे. अल्कोहोल आपल्या शरीराला तर बाधक आहेच, परंतु त्याच्याबरोबर जर अल्कोहोलच्या व्यसनामध्ये एखादी व्यक्ती अडकला असेल तर त्याच्या नातेसंबंधामध्ये देखील काय होत जाते, खराबी यायला चालू होते. मित्रपरिवार, आपले कौटुंबिक नातेसंबंध बिघडायला चालू होतात, आपले व्यावसायिक नातेसंबंध बिघडायला चालू होतात एखाद्या व्यक्तीच्या व्यसनामुळे. स्मोकिंग, आपण स्मोकिंग करत असाल तर स्मोकिंगच्या जे सिगारेटचं पाकिट असतं त्याच्यामध्ये मागे लिहिलेलं असतं इंजुरीज टू हेल्थ, आणि तिथं कॅन्सर झालेला एका व्यक्तीचा फोटो सोबत दाखवलेला असतो. तरी देखील तरी देखील आपण अजाणतेपणी त्या स्मोकिंगचं व्यसन करतो, कारण आपल्याला असं वाटत असतं की ते घेतलं म्हणजे आपल्याला एनर्जी येते. अजिबात नाही. तर आपण काय करत असतो, आपण आपल्या शरीराशी खेळ करत असतो आणि आपल्या शरीराला आपण खराब बनवत असतो. त्याच्यानंतर तिसरं ॲडिक्शन ते म्हणजे आपल्याला असतं व्यसन, फूडचं, खाण्याचं व्यसन. बघा, आपण आधुनिक ह्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे खाद्यपदार्थ मार्केटला यायला लागले. मग ते खाद्यपदार्थामध्ये आपण काय यूज केलेलं इंटिग्रेट याची अजिबात आपल्याला जाणून नसते. आपण फक्त आणि फक्त जिभेची चोचली पुरवायला आपण काय करतो, ते खातो. जंक फूड असू दे, तर जंक फूडचा इफेक्ट, जंक फूड शंभर टक्के आट्यानं बनलेलं असतं आणि आट्टा हा शरीराला हानिकारक असतो. मग आपण जंक फूडचा वापर किती करायचा हे आपल्याला, जंक फूड समजा जर तेलात तळलेलं असेल तर रिफाईन तेल म्हणजे काय, तर एक ठराविक लेवलपर्यंत, एका तापमानापर्यंत गरम करून परत त्यांना थंड केलेलं असतं आणि ते रिफाईन तेल हे शरीराला आपलं काय आहे, हानिकारक. त्यामुळे जंक फूडचा वापर कमी करा. त्याच्यानंतर शुगर, अनेक लोकांना शुगर, साखरेचं आणि गोड पदार्थ अति आवडतात, त्यामुळे साखर ही शरीराला शंभर टक्के काय हानिकारक आहे. साखरेमुळे आपल्याला आपली एनर्जी लेवल असते ती डाऊन व्हायला चालू असते. बऱ्याच लोकांना असं वाटतं की चहा पिले की एनर्जी येते म्हणून चहा पित असतात. अजिबात चहा पिले की आपल्याला एनर्जी येत नाही. फील करून बघा तुम्ही, एनर्जी येत नाही तर साखरेमुळे एनर्जी काय होत जाते, डाऊन होत जाते. आणि तिसरं महत्वाचं गोष्ट म्हणजे ओव्हर इटिंग. आपल्याला जेवण करत असताना, काही खात असताना भान असणं गरजेचं आहे की आपण किती खातोय. सायन्सनुसार आपल्याला आपलं ऐंशी टक्के पोट भरले की आपल्याला थांबता आलं पाहिजे तिथं. जर आपल्याला ते करता नाही आलं तर त्याला आपण ओव्हर इटिंग म्हणतोय. म्हणजे आपलं शंभर टक्के पोट भरून देखील आपण ती चव जी आहे ती आपल्या जिभेला आवडलेली असते म्हणून आपण खात राहतो. आणि जोपर्यंत आतून सिग्नल येत नाही की आता काय आहे, जागा ठेवायला जागा नाहीये, मग आपण काय करतो, थांबवतो खाणं. त्याला आपण ओव्हर इटिंग म्हणतो. मग तुम्ही चांगलं खावा किंवा खराब खावा, परंतु जर तुमचं ओव्हर इटिंग होत राहिलं तर ते शरीराला बाधक आहे, शरीराला हानिकारक आहे. त्याच्यामुळे तुमचा वेट गेन होऊ शकतो, वेट गेनमुळे शरीरामध्ये फॅट वाढू शकतं आणि मग बीपी, शुगर अशा अनेक आजारांना आपल्याला काय करावं लागतं, सामोरं जावं. त्यामुळे काय आहे की आपल्याला फूड जे आहे त्या फूडवर कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर तिसरं जे आपलं व्यसन आहे ते म्हणजे बिहेवियरल व्यसन. बऱ्याच वेळाला आपल्याला असं वाटतं की व्यसन म्हणजे नुसतं फक्त खाण्याच्या पदार्थच आहे, तर तसं नाही आहे. व्यसन हे आपल्या बिहेवियरलमध्ये, आपल्या वागणुकीमध्ये देखील असू शकतं. बघा, अनेक लोकांना असं असतं की आपलं काम जे आहे रेग्युलर रुटीनचे काम, त्याला पोस्टपोन करायची सवय असते. म्हणजे समजा जे काम आता पाच मिनिटात होणार आहे त्याला आपण काय करतो, उद्या करूया बघूया. जे आजच मला करायला पाहिजे होतं त्याचं मी जर काम पोस्टपोन करत असतो, ते मी जर पुढे ढकलत असेल तर हे देखील व्यसन आहे. जर वारंवार माझ्या हातून ही गोष्ट घडत असेल, महत्वाचं आजचं काम मी जर पुढे ढकलत असेल तर ह्याला आपण काय म्हणणार, हे एक प्रकारचं काय आहे, व्यसन आहे. त्याच्यानंतर दुसरं व्यसन म्हणजे अनेक लोकांना असं असतं की मी काम एखादी गोष्ट करत असेल तर मी काय करणार आहे, परफेक्टच करणार आहे, परिपूर्ण करणार नाही तर मी काम करणार नाही. हे देखील व्यसनच आहे.
कुठलीही गोष्ट कधीही परिपूर्ण होत नसते, त्यात थोडा तरी गॅप असतो डेव्हलपमेंटला. हं म्हणून रिसर्च अँड डेव्हलपमेंट काय आहे, तर प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी गॅप असतो की ज्याच्यामध्ये आपल्याला रिसर्च करता येते. आज जरी रिसर्च झाला तर त्याच्यात परत आणि आपल्याला काय असं डेव्हलपमेंटला थोडा स्कोप असतो. त्यामुळे कुठलीही गोष्ट परफेक्ट असे म्हणता येत नाही. जिथून आहे जसं आहे तुम्ही तशी गोष्ट चालू करणे हे काय आहे सर्वात महत्वाचं. आपण परफेक्शनिस्टच्या अजिबात नादाला लागायचं. जर आपण परफेक्शनिस्टच्या नादाला त्याच गोष्टीमध्ये जर फोकस दिला की माझं परफेक्ट होऊ दे मगच मी एखादं काम चालू करणार, तर काय होऊ शकतो तुमचं, तुम्ही त्या व्यसनामध्ये अडकू शकताय. पुढचं व्यसन ते म्हणजे इमोशनल. काही गोष्टी आपण इमोशनल व्यसनमध्ये अडकलेलो असतो, पण आपण भावनिकतेचा आधार घेऊन वारंवार त्याच गोष्टी काय करत असतो करत असतो. जसे की आपण नकारात्मकता. बघा, आपल्या अवतीभोवती लोक असतात, अनेकांना अशी सवय असते कायम चुका काढायचं. स्वतःच्यातली पण चुका काढतात आणि आपल्या समोरच्या व्यक्तीतली देखील काय करत असतात, चुकाच काढत असतात. हा त्यांचा प्रॉब्लेम नाही, तो त्यांना ॲडिक्शन झालेला आहे. त्याला त्यांचं काय झालेलं आहे, ते बिहेवियर बनलेलं आहे, ते त्यांना व्यसन लागले चुका काढायची. प्रत्येक गोष्टीत चुका काढणार. जे काय झालं, चांगलं झालं खराब झालं, तर त्याच्यात त्यांना फक्त आणि फक्त नकारात्मक, त्यांच्या जीवनामध्ये त्यांना नकारात्मकता दिसते. म्हणजे जसं की मी जीवनामध्ये काही करू शकणार नाहीये, अशा अनेक नकारात्मकनं ती व्यक्ती घडलेली असते. हे देखील काय एक प्रकारचं व्यसन आहे. आणि ह्या व्यसनातून आपल्याला काय करायला पाहिजे, बाहेर येणं तितकंच गरज आहे. ह्या इमोशनल याच्यामध्ये अजून एक म्हणजे काय आहे की सेल्फ ब्लेमिंग. आपण काय करत असतोय, स्वतःवर ब्लेम भरपूर करत असतो. एखादे अपयश आलं माझ्यामुळे झालं, एखादी काहीतरी घटना घडली माझ्यामुळे झालं, मीच दोषी आहे. हे जे काय सेल्फ ब्लेमिंग आहे ते आपलं कॉन्फिडन्स लूज करतं, आपल्याला ध्येयापासून वंचित राहायला काम करतं. त्यामुळे आपल्याला काय करायचं, सेल्फ ब्लेमिंग हा देखील एक आहे व्यसन आहे. जर वारंवार आपण ही गोष्ट करत असेल, प्रत्येक वेळेला स्वतःला जबाबदार धरत असेल, तर समजून चला की हे काय आहे, तुम्हाला व्यसन आहे. हां, बघा, अनेक महत्वाची गोष्ट म्हणजे काय आहे, आपल्याला भीती वाटत असते, अनेक गोष्टींची आपल्याला भीती वाटते. पण तो जर वारंवार होत असेल, अपयशाची भीती वाटत असेल, लोक काय म्हणतील म्हणून भीती वाटत असतील, मी घरात एखादी गोष्ट सांगणार आहे आणि ती घरच्यांची रिॲक्शन काय असेल म्हणून भीती वाटत असतील, व्यवसाय सुरू करायचा आहे, मला त्यात आवड आहे, मला त्यात पॅशन आहे, परंतु अपयश आलं तर काय होणार, माझा व्यवसायच नाही चालला तर काय होणार. जर समजा तुमच्या जीवनामध्ये रेग्युलर अशी जर फिलिंग्ज येत असेल, इमोशन्स भीतीच्या निर्माण होत असेल, तर ते व्यसन आहे. तो तुमचा स्वभाव नाही आहे, तो तुमचा गुणधर्म नाही आहे, त्याच्यातून तुम्हाला बाहेर येणं गरजेचं आहे. त्याच्या पुढचं व्यसन म्हणजे आर्थिक व्यसन.
बघा, अनेकांना गरज नसताना शॉपिंग करायची सवय, म्हणजे पैसे आला हातात की शॉपिंग सेंटरला जाणे आणि जी वस्तू दिसेल ती खरेदी करणे, हे एक प्रकारचं व्यसन आहे. खरेदी विक्रीचं व्यसन म्हणूया आपण याला. तर शॉपिंग करणं हे देखील काय आहे, आपल्याला व्यसन आहे. आता ह्या व्यसनाला आपल्याला काय करायला पाहिजे, थोडं कमी करून ज्या गरजेच्या वस्तू आहेत, आवश्यक वस्तू आहेत, अशाच वस्तू आपण काय केल्या पाहिजे, खरेदी केल्या पाहिजे. आर्थिक ॲडिक्शन व्यसनामधलं पुढचा पॉईंट म्हणजे काय, गेम, ऑनलाईन गेम खेळणे, जुगार म्हणूया आपण त्याला. झटपट मनीच्या माध्यमातून आपण ज्या ज्या काही गोष्टी करत असतो पैशाच्या सोबत, ते सगळ्यात मोठे व्यसन आहे. तर ह्या व्यसनामुळे काय होत जातं, तर माणूस अप न होता डाऊन होत जातो आणि मग मेंटली खच्चीकरण होतं त्याचं, फॅमिली डिस्टर्ब होते. त्यामुळे अशा कुठल्या आर्थिक आपल्याला व्यसनं असतील तर ती आपल्याला कमी करायचं आहे. चौथी तिसरी गोष्ट म्हणजे आर्थिक मधलं पैशाबद्दलची मानसिकता, हे देखील एक व्यसन व्यसन आहे. कंटिन्यू जर आपल्या आपल्या मनामध्ये पैशाबद्दलची चुकीची मानसिकता असेल, पैशाबद्दलचं आपलं मत चुकीचं असेल, उदाहरणार्थ एक सांगतो की माझ्याकडे इतकं पैसे कधी आयुष्यात येणार, मी कधीही करोडपती होणार, किंवा एक्स वाय झेड व्यक्तीकडे पैसे आला म्हणजे त्यांना काय दोन नंबर केला असेल, अशा अनेक आपल्याकडे काय त्या बिलीफ सिस्टम्स आहेत, हं आणि ते घेऊन आपण जगत असतो. तर ते वारंवार जर तुमच्या बाबतीत अशा घडत असेल, तुम्हाला वारंवार असं काय वाटत असेल तर ते शंभर टक्के व्यसन आहे, त्याच्यापासून आपल्याला काय येणं गरजेचं आहे. हां, आणि तिसरी आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, विषारी लोकांना, टॉक्सिक लोकांशी सोबत माहीत असून देखील राहणं, बघा हे देखील व्यसन आहे. अनेकदा आपल्या अवतीभोवती असणारे लोक ही आपल्या करिअरला हानिकारक आहेत, आपल्या पूर्ण जीवनाला हानिकारक आहेत, आपला कॉन्फिडन्स लो करायचं काम करतात. म्हणजे त्यांच्यासमोर तुम्ही काय जर सांगितलं की मी एक्स वाय झेड व्यवसाय करतो, तर त्यांनी सांगणार ना ते काय चालणार नाही, मार्केट तसं कुठं नाही आहे रे, जरा विचार करून कर. तुमचा कॉन्फिडन्स लो करायचं काम करणार, तुम्हाला ध्येयापासून डिस्ट्रॅक्ट करायचं काम करणार ही लोक. असे अनेक लोक आपल्या अवतीभोवती असतील, तुम्हाला वेगवेगळ्या निगेटिव्ह कमेंट्स देणार किंवा तुम्हाला एखादी चांगली गोष्ट करण्यापासून परावृत्त करायचं काम करणार. मग ह्या अशा लोकांचा स्वभाव आपल्याला माहीत असून देखील जर आपण त्याच्यासोबत राहत असोल तर हे आपलं काय आहे, व्यसन आहे, जे आपल्याला करिअरला हानिकारक आहे, जे आपल्या आरोग्याला हानिकारक आहे, जे आपला कॉन्फिडन्स लूज करत आहेत, जे आपल्याला नकारात्मकता आपल्या मनामध्ये भरत आहेत, अशी टॉक्सिक लोकांच्या पासून आपल्याला लांब राहणं गरजेचं आहे. आणि ही झाली सातवं व्यसन की आपल्याला काय करायचं आहे, त्या सगळ्यांच्या गोष्टीपासून राहायचं आहे. त्यामुळे ही सात जी व्यसनं आहेत, जर त्या सात व्यसनांच्या पासून आपण लांब राहायचा प्रयत्न केला तर नक्कीच आपण एक वेगळ्या उंचीवर आयुष्यात पोहोचलेला असतो. आपण काय त्याला म्हणतो, फुलफिलमेंट ऑफ लाईफ.